सुरेंद्र पाटील लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल. डोंबिवलीमधील रील स्टार सुरेंद्र पाटील याच्यावर लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल झाला आहे. पुण्यातील एका तरुणीवर लैंगिक अत्याचार केल्याचा प्रकार समोर आला आहे. तरुणीची आणि सुरेंद्र पाटीलची इंस्टाग्रामच्या माध्यमातून ओळख झाली. एअरपोर्टवर नोकरीला लावतो असे आमिष दाखवून सुरेंद्र पाटीलने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. तसेच पीडित तरुणीने ही गोष्ट बाहेर कोणाला सांगू नये म्हणून तिला बंदुकीचा धाक दाखवत दुसऱ्यांदा पुन्हा एकदा लैंगिक अत्याचार केला.
सुरेंद्र पाटील याच्याबरोबर फिर्यादी वय वर्ष 19 यांची इंस्टाग्रामवर ओळख झाली. त्यानंतर फिर्यादीला आरोपीने आमिष दाखवले की तुला एअरपोर्टला मी नोकरी लावून देतो, कागदपत्र घेऊन ये. त्याप्रमाणे त्याने फेब्रुवारी महिन्यात तिला त्याच्या ऑफिसला बोलवलं. त्या ठिकाणी त्याने सदर तरुणीला आईवडिलांना मारून टाकेल अशी धमकी देऊन तिच्याबरोबर शारीरिक संबंध केले आणि त्यानंतरसुद्धा नंतर 29 मार्चला त्या महिलेला परत बोलवलं त्याने आणि त्यावेळीसुद्धा तुझ्याबरोबर जे काही मी शारीरिक संबंध केले त्याचे मी व्हिडिओ व्हायरल करेल अशी धमकी दिली आणि तिच्यावर सोन्याची चेन चोरल्याचा आळ आणून तिची झडती घेतली त्याने आणि त्यानंतर ती कपडे काढायला लावले तिला आणि त्यानंतर परत ती जात असताना त्यांच्या ड्रायव्हरने सुद्धा, आरोपीच्या ड्रायव्हरने सुद्धा सदर प्रकार पुन्हा केला की तिला झडती घेण्याच्या उद्देशाने कपडे काढणे वगैरे हा प्रकार झालेला आहे. सदर प्रकरणी गुन्हा नोंद केलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे. रेकॉर्डनुसार सुरेंद्र पाटील यांच्यावर एकूण 13 गुन्हे दाखल आहेत मानपाडा, कोळसेवाडी आणि MFC police स्टेशनमध्ये आणि आरोपी अजून मिळून आलेले नाही. त्यांचा ठावठिकाणा शोधतो आम्ही, अजून त्यांना अरेस्ट केलेलं नाही.
सुरेंद्र पाटील हा सध्या फरार आहे. Bureau report, Janadesh.